अशोक चव्हाण यांच्यामुळे काँग्रेसमध्ये भूकंप, किती आमदार जाणार याचं टेन्शन.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्य तसंच आमदारकीचा राजीनामा दिलाय. यामुळे काँग्रेसमध्ये मोठा भूकंप झाला असून त्यांच्यासोबत किती आमदार काँग्रेस सोडणार याचं टेन्शन काँग्रेसला आलंय. कोणावरही टीका न करता अशोक चव्हाण यांनी मौन बाळगलं असून येत्या 2 दिवसात आपली भूमिका जाहीर करणार असल्याचं स्पष्ट केलंय.
मैंने अभी तक कोई भी पार्टी में शामिल होने का फैसला नहीं लिया है. मेरे सामने अभी 2 दिन बाकी है. 2 दिन के बाद मैं मेरी जो राजनीतिक भूमिका है वो स्पष्ट करूंगा.
लोकसभा निवडणुकीपूर्वी हा बॉम्ब फुटल्यामुळे राजकारणात चांगलंच वातावरण तापलं आहे. दरम्यान ईडीच्या दबावामुळे अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय असं मत आमदार प्रणिती शिंदे यांनी Solapur आत व्यक्त केलंय.
ईडीच्या प्रेशरमुळे आणि जे अशोक चव्हाण साहेबांसोबत झालं, वारंवार एक प्रकारचं ब्लॅकमेल पण त्यांना करण्यात आलेलं आणि म्हणून कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला.
Solapur च्या अप्पर जिल्हाधिकारीपदी मोनिका ठाकूर यांची नियुक्ती. उजनी धरणातून कॅनॉलमध्ये सोडणाऱ्या पाण्याचा प्रवाह आता घटवला. 1600 क्युसेक वेगानं पाणी, धरणाची पाणी पातळी वजा 12%कडे.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
काजल सुपेकर, GM Patel, Ashok Satkhede यांना अखिल भारतीय उर्दू परिषद Solapur शाखेचे पुरस्कार जाहीर. 14 फेब्रुवारी रोजी पुरस्कार वितरण सोहळा. इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा येत्या रविवारी 18 फेब्रुवारीला होणार. Solapur आतील 218 केंद्रांसह राज्यातील 6183 केंद्रांवर होणार परीक्षा. आचारसंहितेपूर्वी राज्यातील 32 लाख शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून अंदाजे 1600 कोटी रुपयांची मदत केली जाणार.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Swapnapurti developers and constructions, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
काँग्रेसचे अनेक नेते आमच्या संपर्कात आलेत, आगे आगे देखो होता है क्या, देवेंद्र फडणवीस यांचं सूचक वक्तव्य. 15 फेब्रुवारीच्या मुहूर्तावर अमित शहांच्या उपस्थितीत अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार, केंद्रात मोठं पद मिळण्याची शक्यता. प्रत्येक गोष्टीचं राजकारण सांगता येणार नाही, मला वेगळा पर्याय शोधायचा होता. राजीनामा दिल्यानंतर अशोक चव्हाणांची पहिली प्रतिक्रिया. भाजपला कोणाचीही गरज नाही, पण ज्यांना गरज आहे ते भाजपमध्ये येत आहेत, भाजप नेते प्रताप पाटील चिखलीकर यांची प्रतिक्रिया. संजय राऊत म्हणाले, काँग्रेस पक्ष अजरामर असलेली म्हातारी आहे, ती कधी मरणार नाही.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
आदर्श घोटाळा लपवण्यासाठी अशोक चव्हाण भाजपमध्ये जात आहेत, उद्धव ठाकरेंची अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यावर प्रतिक्रिया. अशोक चव्हाणांसह 22 काँग्रेस आमदार सुद्धा भाजपमध्ये जाणार, यामध्ये काहीही तथ्य नाही, सतेज पाटील पत्रकार परिषदेत म्हणाले. प्रकाश आंबेडकर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी रिंग मास्टर, त्यांना हवे तसे ते काँग्रेसला नाचवतायत. नसीम खान, चंद्रकांत हंडोरे यांच्यासह आणखी 6 ते 7 आजी माजी आमदार अशोक चव्हाणांसोबत भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणी झाल्याशिवाय आमचं उपोषण सुटणार नाही, सरकारनं डोकं बिघडल्यासारखं वागू नये, मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
काँग्रेसचा मोठा दाव, काँग्रेस नेत्या सोनिया गांधी राजस्थानमधून राज्यसभेवर जाण्याची शक्यता. भारतीय मुत्सद्देगिरीला मोठं यश, कतारमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा सुनावलेल्या 8 माजी नौदल अधिकाऱ्यांची सुटका. अशोक चव्हाण यांनी RPIमध्ये प्रवेश करावा, रामदास आठवलेंनी चव्हाणांना दिली खुली ऑफर.
विश्वासदर्शक ठरावात नितीश कुमार यांना बहुमत, प्रस्तावाच्या बाजूने 129 मतं पडली. विशेष म्हणजे मतदानादरम्यान विरोधकांनी सभात्याग केला. अशा स्थितीत विरोधात 0 मतं पडली आहेत. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.